तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचं जर आपण व्हॉट्सअपवरती डीपी कसा लावायचा यावरती पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला पण एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, व्हॉट्सअपवरती डीपी कसा लावायचा यावरती जे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप जे सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ जराही स्किप न करता बघायचा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे समजेल. तर मित्रांनो, पहिल्यांदा जे मी माझं व्हॉट्सअप जे ओपन करून घेतो, तुम्ही पण जे व्हॉट्सअप जे ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो, वर जे तुम्हाला तीन डॉट जे इथं बघायला भेटतात, सिम्पली त्या तीन डॉटवरती जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी ते क्लिक करून घेतो. क्लिक करून घेतल्यानंतर मित्रांनो, जे तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस जे तुम्हाला बघायला भेटतात, group, broadcast, link, device, storage आणि पेमेंट आणि सेटिंग म्हणून. तर इथून जे खाली तुम्हाला सेटिंगवरती जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचा इंटरफेस जे तुम्हाला बघायला भेटतो. तर account, privacy, avatar, favourite, chats, notification मित्रांनो, अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला बघायला भेटतो. इथं वर जे तुमच्या अकाउंटचं नाव जे तुम्हाला बघायला भेटतं, सिम्पली त्या अकाउंटच्या नावावरती जे तुम्हाला वरती क्लिक करून घ्यायचं. तर मी ते क्लिक करून घेतो. क्लिक करून घेतल्यानंतर जिथे जे तुमचं नाव येते, इथं जे तुमचा मोबाईल नंबर आणि इथं जे तुमचं अबाउट येते इथं, आणि इथं जे तुमचा प्रोफाईल फोटो जे येणार आहे, तर इथं जे आपण प्रोफाईल फोटो ॲड करायचा आहे. तर इथून जे प्रोफाईल फोटोवरती जे तुम्हाला क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथे जे तुम्हाला प्रोफाईल फोटो म्हणून आलेला आहे, इथून जे तुम्हाला कॅमेरामधून घेता येते, गॅलरीमधून आणि ॲव्हॅटर म्हणजे ते पण क्रिएट करू शकते. तर मी त्या गॅलरीवरती क्लिक करून घेतो. तुम्ही पण गॅलरीवरती क्लिक करून जे तुमचा आवडता फोटो जे तुम्ही ॲड करून घ्यायचा. तर इथे मी हा जो फोटो जे ॲड करून घेणार आहे, सिम्पल फोटोवरती क्लिक करून घ्यायचा आहे. सिलेक्ट करून जे तुम्ही ॲडवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे मित्रांनो, त्याचे आपला प्रोफाईल फोटो इथं येतो, आपण जो कोणता ॲड करणार आहे तो. क्लिक केल्यानंतर इथं खाली तर डनचं ऑप्शन, सिम्पल त्या डनवरती जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, बघू शकता आपला प्रोफाईल फोटो हा बसलेला आहे. अशा प्रकारचा आपला प्रोफाईल फोटो किंवा व्हॉट्सअपवरती डीपी अशा प्रकारे बसवता येतात. तर हा कसा दिसत आहे मी तुम्हाला एकदा दाखवून घेतो. इथून मी बॅक येतो. तर मित्रांनो, इथं बघू शकता इथं माझे अशा प्रकारचे प्रोफाईल जे इथं आलेलं आहे. तर मित्रांनो, आज तुमचा पण अशाच प्रकारचे डीपी येणार आहे जर तुम्ही कोणता फोटो लावणार आहे तो. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या व्हॉट्सअपचा डीपी अशा प्रकारे लावता येतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला पण एक लाईक नक्की करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.